पाणवठा करण्याची जबाबदारी MGBची आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची आहे. परंतु अध्यक्ष महोदय, 5-6 वर्षापूर्वी 5% काम बाकी असलेलं आजही तेच काम बाकी आहे. आमच्या अध्यक्ष महोदय, अनधिकृत बांधकामाबद्दल बोलायलाच नको. 872 अनधिकृत ज्या जागा आरक्षित केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा 50% आरक्षित जागेमध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे.
श्रीमती मनीषा चौधरी,
इथली जनता नागरी सोयी सुविधेपासून वंचित राहणार आहे.
श्रीमती मनीषा चौधरी.
वसई- विरार महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांचा मुद्दा नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात नालासोपारेचे आमदार राजन नाईक यांनी मांडला असून शासनाच्या आरक्षित जागेवर उभ्या राहिलेल्या अनधिकृत बांधकामाकडे सभागृहाचं लक्ष वेधलं. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार राजन नाईक यांनी वसई- विरार महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात झालेल्या अनधिकृत बांधकामामुळे नागरिकांची आर्थिक फसवणूक होत आहे. त्याचप्रमाणे नागरिक मूलभूत सुविधेपासून वंचित राहत असल्याचे निदर्शनास आणून दिले आहे. नालासोपारा येथील आरक्षित जागेवर उभ्या केलेल्या 41 इमारतीवर कारवाई झाल्यास गेल्या अनेक वर्षापासून राहत असलेले हजारो रहिवाशी बेघर होणार आहेत. त्यामुळे सदरचे आरक्षण इतर शासकीय जागेवर बदलून गोरगरिबांना बेघर होण्यापासून वाचवावे अशी आग्रही मागणी आमदार राजन नाईक यांनी सभागृहात केली.
माननीय अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी 62 मुद्द्याचे वाचन केले. यामध्ये जवळ सर्व वर्गातील लोकांना या सरकारने न्याय देण्याचा प्रयत्न केला असल्याचे दिसून येत आहे. यासाठी या सरकारचे मी अभिनंदन करतो. यामध्ये शेतकरी, शेतमजूर यांचे प्रश्न, गोरगरीब जनतेचे प्रश्न, महिलांच्या कल्याण, युवकांसाठी रोजगाराचा संधी, मच्छीमार बांधवांचा सर्वांगीण विकास, सर्व शहरांचा सर्वांगीण विकास यांच्यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश आहे. हे मी सरकारच्या सर्व आघाड्यावर प्रभावी ठरले आहे. हे सरकार सर्वच आघाडीवर प्रभावी ठरले आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या माध्यमातून मला सांगायचे आहे की जसा महाराष्ट्र थांबणार नाही, त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष शाश्वत विकासापासून वंचित असलेल्या वसई, नालासोपारा, विरार देखील थांबणार नाही, याची या सरकारच्या माध्यमातून काळजी घेतली जाईल असा विश्वास मी व्यक्त करतो.
आता अनेक सदस्य अजून बोलायचे आहेत.
अध्यक्ष महोदय, पहिल्यांदाच संधी मिळाली आहे, एक 2-3 मिनिटं तरी बोलायला संधी द्यावी अशी विनंती आपल्याला आग्रहाची.
नाही, आता प्रत्येकाला आपलं वक्तव्य 2 मिनिटाच्या आत पूर्ण करण्याची आवश्यकता आहे.
आजही अंदाजे 30 लाख लोकसंख्या असलेल्या या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे.
अजून
आजही टँकरच्या मोठ्या प्रमाणात टँकर तिथे चालतात.
आजही मोठ्या प्रमाणामध्ये तिथे टँकर चालतात. अमृत टप्पा योजना 2 अंतर्गत मोठा निधी केंद्र आणि राज्य सरकारने दिला आहे, परंतु डिस्ट्रीब्युशन लाईनची व्यवस्था चांगली झाली असल्यामुळे आजही लोकांना एक दिवसाआड पाणी मिळतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारने MGBच्या माध्यमातून 185 MLD पाणी दिलं. मी शासनाचं MMLचं मनापासून अभिनंदन करतो. ग्रामीण भागाला पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी MGBची आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची आहे. परंतु अध्यक्ष महोदय, 5-6 वर्षापूर्वी 5% काम बाकी असलेलं आजही तेच काम बाकी आहे. आमच्या शहराला, ग्रामीण भागाला या पाणी पुरवठा आजही होत नाही. 20 वर्षापासून बांधलेल्या टाक्यामध्ये आजही एक थेंब पाण्याचा टाकी पाणी गेलेला नाही. अध्यक्ष महोदय, अनधिकृत बांधकामाबद्दल बोलायलाच नको. 872 अधिकृत ज्या जागा आरक्षित केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा 50% आरक्षित जागेमध्ये अधिकृत बांधकाम झालेलं आहे.
श्रीमती मनीषा चौधरी.
इथली जनता नागरी सोयी सुविधेपासून वंचित राहणार आहे.
श्रीमती मनीषा चौधरी.
करोडो लोकांना घरं देतात, आमच्या इथे गरिबाची घरं तोडण्याचं चाललं आहे.
पहिल्यांदा आले.
अध्यक्ष महोदय, त्या गरिबांचा काही दोष नाही. आमच्या भगिनींनी सौभाग्य अलंकार विकून तिथे घरं विकत घेतलेली आहेत, परंतु तिथल्या असणाऱ्या प्रशासनाच्या निष्काळजीपणामध्ये त्यांच्या घरात तोडण्याची वेळ आलेली आहे. तिथे डम्पिंग ग्राउंड ज्या शहराच्या भागात आहे, आजूबाजूला तिथे नागरी वस्ती आहे, त्यामुळे ते डम्पिंग ग्राउंडचं आणि त्या STPचं आरक्षण बदलावं असं मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि दुसऱ्या ठिकाणी ते डम्पिंग ग्राउंड आणि STP न्यावं अशी विनंती करतो.